कागल येथे गहिनीनाथ गैबीपीर उरुसानिमित्त रविवारी दिनांक 26 रोजी होणारं नियोजित कुस्ती मैदान पावसामुळे रद्द केलं आहे, अशी माहिती श्री छत्रपती शाहू सहकारी साखर कारखाना व प्रशासन उरूस समिती यांनी काढलेल्या संयुक्त निवेदनाद्वारे दिली आहे. कागलचे आराध्य दैवत श्री गहिनीनाथ गैबीपीर उरुसानिमित्त सालाबादाप्रमाणे ऐतिहासिक यशवंत किल्ला येथे उरूस समिती व कागल नगर परिषद कार्यक्रम पत्रिकेनुसार शाहू ग्रुपचे अध्यक्ष राजे समरजितसिंह घाटगे यांच्यासह मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत या भव्य कुस्ती मैदानाचं आयोजन करण्यात आलं होतं. गेल्या 2 दिवसांपासून पावसाने जिल्ह्यासह कागल तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात हजेरी लावली आहे. त्यामुळे संयोजकांनी ताडपदरीच्या आवरणानं आच्छादित केलेल्या आखाड्यात पाणी शिरले, तर मैदान परिसरातही पाणी साचले. याशिवाय हवामान खात्यानं रविवारी दिनांक 26 रोजी पुढील 4 दिवस पावसाची शक्यता व्यक्त केली आहे. त्यामुळे मल्लांसह कुस्ती शौकीनांची गैरसोय होणार आहे. ती टाळण्यासाठी कारखाना प्रशासन व उरूस समिती यांच्या झालेल्या संयुक्त चर्चेनुसार रविवारी होणारं मैदान स्थगित करण्याचा निर्णय घेतला आहे. पाऊस परिस्थिती ओसरल्यानंतर हे मैदान घेण्यात येणार आहे. त्याची सुधारित तारीख नंतर कळवण्यात येईल, याची संबंधित मल्ल व कुस्ती शौकीन यांनी नोंद घ्यावी, असंही निवेदनात म्हटलंय. निवेदनावर शाहू साखर कारखान्याचे कार्यकारी संचालक जितेंद्र चव्हाण, उरूस समितीचे अध्यक्ष रणजित पाटील यांच्यासह पदाधिकाऱ्यांच्या सह्या आहेत. मराठी S न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.